Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. सासवडमध्ये पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत मुस्लिम बांधवांकडून पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा करण्यात आला निषेध. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे मुस्लिम समाज बांधवांनी जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत मुस्लिम बांधवांनी सासवड येथील शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत पाकिस्तान व पाकिस्तानी अतिरेक्यांचा व पाकिस्तान संपूर्ण देशाचाच निषेध व्यक्त केला. यावेळी मुस्लिम बांधवांनी अतिशय तीव्र भावना व्यक्त करत पाकिस्तानकडून होणाऱ्या सातत्याने या अतिरेकी कारवाया व भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत भारताने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यावं अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना मुस्लिम बांधवांकडून निवेदन देण्यात आलं. या आंदोलनावेळी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज या राष्ट्रध्वजाचं दहन करण्यात आलं. पाकिस्तानच्या या राष्ट्रध्वजाला जोडे मारण्यात आले. एकंदरीतच अतिशय तीव्र भावना व्यक्त करत मुस्लिम बांधवांनी आपला निषेध व्यक्त केलेला आहे. या आंदोलनावेळी सासवडसह पुरंदर तालुक्यातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सासवडच्या शिवतीर्थावरती उपस्थित होते.
आज या ठिकाणी सासवड शहर मुस्लिम समाज यांच्यातर्फे काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेल्या अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला करून त्यांचा निष्पाप बळी घेतला, त्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाच्या वतीने काळ्या फिती बांधून मृतात्म्यास श्रद्धांजली वाहण्यात आली व त्यांच्या कुटुंबियांच्या मागे ठामपणे सर्व भारतीय नागरिक तसेच सर्व मुस्लिम धर्मीय हे त्यांच्या ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभे आहेत हे दर्शवण्यासाठी व त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सदरी दुःख पेलण्याची.
परमेश्वर चरणी त्यांना दुःख पेलण्याची त्यांना ताकद द्यावं यासाठी सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उपस्थित झाला. तसेच पाकिस्तानच्या झेंड्याचं जोडे मारून इथे दहन करण्यात आलं. त्यांना योग्य पद्धतीने अद्दल आपण घडवूच, पण आज या ठिकाणी त्यांना ही अशा प्रकारची त्यांनी परत ताकद करू नये, अशी त्यांनी कधीही परत हिंमत करू नये यासाठी हा निषेध व्यक्त करण्यात आला. त्या यासाठी सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. पोलीस स्टेशनचं बी आम्हाला सहकार्य मिळालं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.